नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे भाजी आणि ती कशाची आहे आणि कशी बनवायची ही आपण पाहायची आहे. ही आहे मी बाजारातून आणलेली शेपूची जुडी. अगदी मस्त कोवळी आणि हिरवीगार आहे. इतकी भन्नाट भाजी होते याची, तुम्ही भाकरीसोबत तर अप्रतिमच अशी भाजी लागते. आता आपण साफ कशी करायची आहे, छान त्याची बुडखं काढून घ्यायची सुरीने आणि सुतळ काढून घ्यायची. अशी आडवी तिडवी टाकायची नाही, व्यवस्थित त्याला निसून घ्यायची आहे. पहा, असं काही केर कचरा किंवा गबाळ गुबाळ असलं तर ते आपण काढून छान स्वच्छ अशी करून घ्यायची आहे आणि आपल्याला पाण्याने धुवून घ्यायची आहे. शेपूची भाजी आयुर्वेदिकमध्ये खूप त्याला मोठं स्थान आहे. आपल्या पोटासाठी किंवा पोटाच्या विकारांसाठी ही भाजी अतिउत्तम असते. आता स्वच्छ धुवून घेतले आणि पाणी निथळायला ठेवलं होतं चाळणीमध्ये. अशी आडवी तिडवी न टाकता सरळच्या सरळ छान अशी नळाखाली धुवून घेतलेली आहे. आता आपण कापायची आहे तिला. कशी कापायची पाहू. मध्ये असं कापून घ्यायचं आणि दोन्ही साईडला करून घ्यायचं, म्हणजे छान आपली सगळ्या बाजूनी बारीक देठेसुद्धा छान बारीक कापली जातील. काही काही जणांना माहीत नसतं, नवीन मुलींना, त्यामुळे मी हे अगदी पहिल्यापासून ही भाजीची प्रोसेसर दाखवलेली आहे. कशी निवडायची, कशी साफ करायची, कशी चिरून घ्यायची. आता सगळं झालेलं आहे आणि व्यवस्थित आपण चिरून साफ करून घेतलेली आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मिरच्या 2-4, लसणाच्या पाकळ्या 7-8 आणि भिजत घातलेली 1 वाटी चणा डाळ घेतलेली आहे. जिरंही घालून घेतलेलं आहे. मीठ थोडंसं घालायचं आहे आपल्याला वाटणापुरतं आणि आपल्याला चण्याची डाळ बारीक वाटायची नाही, थोडी मोठी मोठी अचकचरीच ठेवायची आहे. आणि चण्याची डाळ वाटायचं कारण तुम्हाला मी सांगणार आहे. आता तेल तापत ठेवलं होतं कढईमध्ये, 2 पळीभर म्हणजे चमचेभर टीस्पून. कांदाही घालून घेतला आहे आणि टमॅटोही घालून घेतला आहे. तो छान परतून घ्यायचा आहे लालसर होस तोपर्यंत, तेल सुटस तोपर्यंत.
कांद्याने आणि टोमॅटोने तेवढीच छान भाजी आपली लागते. आणि भाज्या आपण कढईत घातल्या तर असं वाटतं भरपूर आहे भाजी, पण ती शिजल्यानंतर अगदी थोडीशी होते. आपल्या आता कांदा आणि टोमॅटो झालेला आहे लाल. मी हळद थोडी घालून घेतलेली आहे, लाल तिखट थोडंसं घातलेलं घरगुती, त्यांनीसुद्धा छान चव येते आपल्याला. आता आपण चण्याची डाळ थोडी मोठी मोठी वाटून घेतलेली आहे, ती सगळी घालून घ्यायची आहे आणि परतून घ्यायची आहे. चण्याची डाळ भिजवून घेतलेली आहे तासभर, त्यामुळे तिला अजिबात वेळ लागणार नाही शिजायला आणि तेलात परतली तर पटकन शिजली जाते. मैत्रिणींनो, नुसती आपली अख्खी डाळ घातली तर आपली भाजी एकीकडे आणि डाळ एकीकडे राहते. यामुळे मी चण्याची डाळ थोडीशी मोठी मोठी वाटून घेतलेली आहे आणि आपली भाजी छान अप्रतिम तर लागणारच आहे त्याने, पण भाजी अशी लपटून राहणार चण्याच्या डाळीला, अशी चण्याची डाळ वेगळी होणार नाही. मिक्सरचं भांडं थोडंसं धुवून घेतलेलं आहे आणि घोटभर पाणी ओतून घेतलेलं आहे. ती चण्याची डाळ छान ॲब्झॉर्ब करून घेईल आणि शिजली जाईल. परतून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वाफेने आपली चण्याची डाळ छान मऊसूर शिजून होईल. भाज्या सीझनला खूप छान मिळतात, पण आता भाज्यांचं उन्हाळ्यामध्ये जास्त सीझन नसतं, पण कधी कधी आपल्याला उन्हाळी भाज्यासुद्धा असतात, त्यामुळे छानच भाज्या मिळतात कोवळ्या लसलशीत. आता झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि वाफ काढून घेतलेली आहे. आपली चण्याची डाळ छान मऊसर झालेली आहे थोडी आणि त्याच्यातलं पाणीही आटलेलं आहे. पाहूया आपण शिजली का. गरम आहे त्याच्यामुळे हात भाजतोय, तरीसुद्धा आपल्या गृहिणींना हाताचे चटके लागायची सवय झालेली आहे, त्याच्यामुळे जास्त आपल्याला भाजत नाही. आता मऊसर थोडीशी झालेली आहे, थोडीशी कडकही आहे. भाजी घातल्यानंतर डाळ छान त्याच्यात शिजेल. अर्धी भाजी घालून घेतल्यानंतर आपल्याला चण्याच्या डाळीचं मिश्रण आहे ते सगळं एकत्र करायचं आहे.
अर्धी भाजी घालून करण्याचं कारण सांगते तुम्हाला, कारण आपली कढईत खूप अशी मोठी भाजी दिसते, पण ती नंतर आपल्याला एकदम बारीक झालेली वाटते किंवा आळलेली वाटते. ती असं करून घेतली आपण का आपल्या कढईत जागा पण होते आणि भाजी छानपैकी परतलीही जाते आणि सगळा मसाला सगळ्या भाजीला लागला जातो. याचंच हेच कारण आहे आपल्या भाजी थोडी थोडून घालून परतून घ्यायचं. अगदी साध्या सोप्या पद्धतीत भाजी सांगितलेली आहे मैत्रिणींनो, नक्की करून पहा. भाजी शेपूची खायला चांगलीच असते, आपल्या पोटासाठीही चांगली असते. आता थोडं मीठ घालून घेतले. मीठ घातल्याने भाजीला आपल्या पाणी सुटेल आणि त्याच पाण्यामध्ये आपली भाजी शिजून होईल. आपल्याला आता झाकण वगैरे काहीही ठेवायचं नाही. झाकण ठेवल्याने भाजीचा कलर कमी होतो किंवा डाऊन होतो, हिरवीगार राहत नाही. हिरवीगार पालेभाज्या राहण्यासाठी आपल्याला पालेभाज्यांवरती झाकण ठेवू नये. आता आपली भाजी सगळी आळलेली आहे आणि छान त्याच्यामध्ये मसाला किंवा चण्याची डाळ अशी घोळलेली आहे. आता आपली चण्याची डाळ इकडे तिकडे जाणार नाही, भाजीला छान लपटून राहणार आहे. मैत्रिणी नक्की करून पहा अशी भाजी, खूप सुंदर लागते. भाकरीबरोबर सुद्धा छान लागते, चपातीबरोबर आणि तोंडी लावण्यासाठी सुद्धा ही भाजी अप्रतिम आहे. पहा आपली कढईभर भाजी एकदम आळून थोडीशी झालेली आहे. करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. बाजूला बेल बटन दिलेलं आहे, त्यांनी दाबलं नसेल बेल बटन तर जरूर दाबा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असल्या तर नक्की मला कमेंट करून सांगत जा का तुम्हाला ह्या भाजी किंवा अजून काही पदार्थ बनवलेले कसे वाटतात. आणि त्या कमेंटमध्ये तुम्हाला जर काही गोष्टी आवडत नसल्या त्यासुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजे त्याच्यामध्ये आपण फरक करू शकतो. आता चण्याची डाळ एकदम मऊसूद झालेली आहे.
आणि भाजीही आपली छान शिजून झालेली आहे. आता आपण भाकरीबरोबर वाढून घेऊ किंवा अशी चपातीबरोबर सुद्धा खायला घेऊ शकू. तुम्ही पाहू शकता भाजीचा कलर अजिबात गेलेला नाही, तसून तशी हिरवीगार भाजी आपली झालेली आहे आणि लटपटी भाजी झालेली आहे. अजिबात चण्याची डाळ इकडे तिकडे गेलेली नाही. आणि नक्की करून पहा तुम्ही ही भाजी, तुम्हालाही नक्कीच आवडेल. आणि तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा ही भाजी शेअर करा, शेपूची भाजी, त्यांनासुद्धा ही भाजी तेवढीच आवडेल. आणि बाय मैत्रिणींनो, आता भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. अशीच काहीतरी वेगळी घेऊन येऊ आणि छान खमंग बनवून आपण आपल्या घरातल्यांना खाऊ घालू. Bye bye.